त्याच्या पिशवी
हाय भावा बहिणी नका आलो कामाला, कामाला आलोय. कोण भाऊ इथं एक खडपण लय खडपण हे कोणी असलं आळे केलं ते कोणी आळे हे कोण आहे का भावा बहिणींनो?
बुलेट गाडी कुठं
लय अवघड झालंय भावा बहिणींनो. आता नुसतं नुसतं गवात आहे, गवात गवात आहे आणि ह्याच्यात ते आहे बघा गवत आणि काही बेड का का बेड असं फकायचं बेड भावा बहिणींनो, असं करून ते करायचं.
आता मग कपडे तर घालू. त्याच्यात टाकलं बरं पिशव्या सुद्धा नाही त्याचा कोणाला बुलेट पिशवी.
पॅन्ट तर मित्राच्या घातली, बडबोड्यावर घातली.
हातात ठेवली.
काही लाका ना लाका मी लालचे बरं का कशाला समजा खडपण असं भावा बहिणींनो. हे पण येतं खडं खुडा येतं लय ते आहे.
आज लय अधुरा झाला रे
लय कोण येतं त्यातलं केलं या वरचं राहिलंय वरचं ते त्या गावात भावा बहिणीनं त्यामुळं राहिलं या.
मी सुद्धा एवढं करणार आता तुमच्या जास्त एक पातीनं मोहर आहे मी मोहर कोयता आहे म्हणा
नाही, तिथं जे गंजलेलं स्वतः काढलंय मागाशी आम्ही.
बाबले.
गावलं नाही तिथं होतं ते कोयतं
हा
लाका मॉडल लाका गाडी लाका मॉडल
काय काय करायचं आपल्याला? बाबा
बाबा बाबा माझीच
रणमाळा भावा बहिणींनो.
आता काही इमान बिमान हवे लगेच उडलं की तिथं.
बोल की आहे.
हवाई जहाज आहे, हवाई जहाज.
हवाई जहाज.
भावा बोलून प्रश्न प्रश्न पडला वन असलं का काय करायचं भावा भावा बहिणीनं.
कुठनं काम निघाला?
डोंगरातला घाम निघाला भावा बहिणीनं.
पेरू खडतोय म्हणा.
भावा बहिणीनं कोण कोण लोकांचं झालं नाही का फोडा आला हाताला फोड कोण असले बेट फाकायचं टोका टोका तर तिथं रागा राग तिथं हातात अजून टाकायची.
थोडा आला. काम केल्याशिवाय
जे काम केल्याशिवाय काय खायला पैसा ना भावा बहिणीनं, खायला प्यायला नाही कुठं.
ते म्हणतात बसून.
बाबा हप्ता आला गाडीचा, आता हप्ता गेल्याशिवाय काय मार्ग नाही मला हप्ता भरल्याशिवाय.
त्याला मारल्याशिवाय मार
बाबा आज दोन दोन वर्ष हप्ता मला फेडायचा होते. किती दोन वर्ष असं कुठं ना कुठं कुठं ना कुठं व- व- वाचलं वनामध्ये काम करावं लागेल भावा बहिणीनं.
त्यांना पाठवा म्हणा, पाच पाच रुपये पाठवा म्हणा.
काय बोलते रे?
माझी काही हिंमत नाही होता पैसा मागाय त्यांना.
मध्ये जास्त
मदत तेवढी.
मी काम करेल केला का मी मग ते काय काय काय
काय
असेल की ट्रॅव्हल
करायचं.
सगळ्यांनी पाच पाच
बाबा बहिणींनो, त्यावेळेस कसला आहे? लाल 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 गाय का लाल का माझाच आहे.
हम्म, तुझंच आहे.
आता एक भावा बहिणीनं आता आलो बघा घरी. का काय झालं भावा बहिणीनं ते कमी घेतलंय का नाही नीट काम सगळ्यांना अजिबात हे येत नाही बघा भावा बहिणींनो. आता ते काम आहे सात सात साडेसात पर्यंत काम मग त्यांनी घ्यावं भावा घ्यावं वाटलं मला भावा बहिणींनो. त्यांना कामाला ते काम त्यांनी काय पाहिजे होतं तर त्यांनी काम एवढ्याला घेतलं या पाचमध्ये. भाऊ बनवून काय त्यातलं नफा ना तोटा ना करत ना बघा. आता सकाळी नऊ वाजता गेलतो बघा, आता घरी आलं भावा भाऊ बहिणीनं. काय तर कापसा काय सगळं काम ना बा परवडलं भाऊ बहिणींनो. तर मालक म्हणला होता सहाशे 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 रुपयाने तुम्हाला पगार देतो, तुमचं पेट्रोल काय असेल तुम्हाला देतो म्हणला या. तर मग गेलती बघायला, हे म्हणले उक्त उक्त आम्हाला काम द्या बा भाऊ बहिणींनो. आता उक्त काम म्हणलं म्हणलं होतं उक्त काम नाही परवडत. तर मग ते म्हणले लगेच काम होईल नाही लगेच होईल भाऊ बहिणींनो. बा भाऊ बहिणीनं त्याच्यातलं होतं गव्हातलं मोठा आहे बाबा त्या ते असलं वन आहे बाबा भाऊ बहिणीनं असलं वन आहे. मग असलं वनामध्ये काम सांगा बरं कसं करायचं, ते गव्हात काढायचं ते खड्डे घ्यायचं पर परचला भावा बहिणींनो. सोपं कुठलं काम बाबा बहिणीनं सोपं नसतं, लय अवघड असतं काम ते भावा बहिणीनं, लय अवघड असतं काम. त्यांना काम येत ना घ्या चांगलं काम यांना घेत नाही ते का भावा बहिणीनं. बा आधी बघायचं असतं बाबा बहिणीनं कसं आहे कसं नाही. तर हे म्हणलं यांना वाटलं असं चांगलं रान, पण भावा बहिणी तर रान समजा समजा रान निबार आहे निबार भावा बहिणींनो. पाच सहा त्याच्यावर टाका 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 तवा निघतं बा भावा बहिणीनं ती खोरे पाच सहा त्याच्यावर टाकते का ना खोरे भावा बहिणींनो, मग तो का ते निघतं या त्यातली माती येते काढायवर. नाचा भाऊ बनवून ते तसं होतंय बघा. बघा आतला फडफडायला बा आलं बघा. काय सांगा तुम्हाला भाऊ बनवून जातोय आपला हप्ता गाडीचा का काम येते त्याचं ना काम तिथं काम पण येतं ना चांगलं चुंगलं भाऊ बनतो. कसलं ना कसलं काय मिळतंय नशिबाला. बाबू असं काम आहे का नाही येता परतलं त्या का नाही मच्छी मार मच्छी मार्केट भावा बहिणीनं तिथं तिथं काम आहे बघा त्या त्यातनं बाजायचं या भावा बहिणीनं तर तिथनं बा असं आत आत घुसायचं या. लागवड झालंय भावा बहिणीनं. हो.
काम घेतात यांना काय यांना काय येतं येतं काम घ्यायला. लोकात लोक स्वतःच करायचं पसकांडा लोकांना बी ते क- नेऊन तिथं बांधायचं दमनेला तिथं लावायचं भाऊ बहिणी.